श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आता आज निघालेलो आहोत माहेरी. म्हणजेच आता तुम्हाला मी दाखवलं होतं की इथलं जे रक्षाबंधन आहे, हे सॉरी भाऊबीज आहे, ती झाली होती. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की मी माझ्या जे भावाला आहे ते इथंच ओवाळून घेते. आणि याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण ज्या भाऊबीजीचं आहे ते मी शेअर केलेलं आहे. तर कसं आहे ना, तिथं गेल्यानंतर डोळ्यात पाणी येण्यापेक्षा इथं जे आहे ते मन भरून येतं. तर आता काही जण म्हणतील की सारखं सारखं तेच काय बोलते, पण ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं. आणि त्याच्यामुळं कसं असतं ना, एखादा इतर वारी काही वाटत नाही, पण जेव्हा असे काही सण येतात ना तर तेव्हा खरंच खूप जे आहे ते मनाला बोचतं. पण आता जे काय म्हणता ना, ज्याचं दुःख त्यालाच माहीत असतं. आणि तरी इथं मी ना त्याचं म्हणजे जे आहे ते औक्षण करून घेतलं. आणि आता माहेरी आलो होतो, तर माहेरी आल्यानंतर आहे ना मग आता कसं 1 ते 2च दिवस राहायला भेटतं आणि त्यांच्यासोबत जेवायचं म्हटलं तर आईला मी आधीच सांगितलं होतं. आणि खरंच माहेरी जेवणाची जी मजा असते ती कुठंच नाही. तर इथं मस्त अशी शेवभाजी पोळ्या आणि ज्यांना भाकरी पाहिजे भाकरी, असं मम्मीने छान असं जेवायला करून ठेवलेलं होतं. आणि इथंच हेच हे एक म्हणजे माहेरचं हे असतं की तिथंच आपल्याला आहे ना आयतं जे आहे ते खायला भेटतं. तर आता इथे ना एक एक करून मी फक्त माहेरी गेल्यानंतर माझ्या जे वडील आहेत त्यांनाच ओवाळते, बाकी कोणाला ओवाळतही नाही. आणि आपण कोणाला आपलं म्हणलं तर समोरच्याला जर राग येत असेल किंवा प्रत्येकाचं भाऊ बहिणीचं नातं असतं, तर कोणाचा भाऊ आपण हिसकावून घेणे किंवा कोणाच्या म्हणजे त्यांच्या नात्यामध्ये आपण दुरावा निर्माण करणे हे आता मला म्हणजे आवडतच नाही. त्याच्यामुळे ना आपले आहे आपल्याला वडील तोपर्यंत त्यांना ओवाळायचं. आणि ही जी खोली आहे ना ही माझ्या भावानेच बांधलेली होती. आज जर तो असता तर खूप काही प्रगतीपथावर आम्ही असतो आणि माझ्या मुली खूप म्हणजे मामानी लाड केले असते. पण आता सो जे झालेलं आहे त्याला तेच तेच उकरून काढण्यात मजा नाही आहे. काय झालं असतं आणि आता काय चालू आहे यात मोठा फरक आहे. जे झालेलं होऊन गेलं ते होऊन गेलं. आता इथून पुढं मला मी त्यांचा मुलगा नाही बनू शकत. तर इथे ना राधिका चालली होती, नंतर आत्या पण आल्या होत्या, त्यांनी पण त्यांच्या भावाला जे आहे ते ओवाळलं आहे. तर सकाळ झालेली आहे, आता आपण उठले, आत्ताच उठले मी. तर बघा सकाळचं मस्त असं वातावरण आहे झालेलं. बघा इथं हे डॉन आहेत राखणीचे आपले. तर आहे ना मस्त माहेर गेल्यानंतर कसं आहे ना लेटच उठतं आणि आंघोळीचं तर खरंच कंटाळा येतो. म्हणजे सकाळीचं बघा सूर्य कुठपर्यंत आलेला आहे तोपर्यंत मी झोपलेली होती. उठली आणि चहा वगैरे घेतला आणि मस्त अशी बाहेर जो आहे तो म्हटलं चला. तर ह्या माझ्या चुलत्यांच्या शेळ्या आहे, हे चुलत जे म्हणजे शेजारी चुलते आहेत त्यांची बैलगाडी वगैरे आहे. तर म्हटलं चला माझ्या शहरातल्या ताईदादांसाठी थोडासा व्हिडिओ घेऊया. तर आता आम्ही मळ्यात निघालेलो होतो कांद्याची भाजी घ्यायला.
आम्ही आलो आहे मळ्यात आणि मळ्यात आहे ना आता आम्हाला कांदे घ्यायचे, कारण की भाजी करायची आम्हाला.
तर आरूची ब्लॉगिंग कुठं कुठं तुम्हाला मध्ये ऐकायलाच येईल. तर बघा
चला.
कांदे आहे है ना, मी दोन तर असे कांदे आहे. मग कांदे कसे वाटले ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आता आहे ना एकदम मोठे कांदे, एकदम मोठे. हे बघ, ही शेपूची भाजी आहे. हे बघ, ही कांद्यामध्ये मध्ये आलेले आहे थोडे. म्हणजे तर आम्ही आलो आहे कांदे घ्यायला, ते पण भाजी करायला. आता चला तर मग पुढं. मम्मी आणि आजी आणि मी दोन्ही आलेलो आहे.
तर देवाकडं माझं एकच मागणं आहे की मी त्यांचा मुलगा तर नाही बनू शकत, पण मुलगी बनून मुलाचं कर्तव्य पार पडेल ना, एवढी शक्ती देवाने मला द्यावी, फक्त हेच माझं मागणं आहे देवाकडं.
बस थोडासा वेळ बाकी आहे कांदे घ्यायला, पण ना व्हिडिओमध्येच बनवतोय.
आणि आता त्यांच्या पद्धतीने ते शेती वगैरे म्हणजे जे आहे ते करते. आता म्हणजे बऱ्यापैकी जे आहे ते मजूर काय एवढे तिकडं भेटत नाही, पण मका वगैरे लागवड करून घेतात.
मम्मी व्हिडिओमध्येच बन का बनवतोय?
तर कसं असतं ना, आपण म्हणतो की मुलीने कर्तव्य पार पाडायला, पण ती तेवढी ना स्वावलंबी पाहिजे, स्वतःच्या पायावरती उभी पाहिजे. सासर किती श्रीमंत असलं तर ती जेवढी जशी मुलगा मदत म्हणजे मुलगा करतो ना तेवढी करू शकत नाही. जर ती स्वावलंबी असेल, स्वतः कमवते असेल ना, तर नक्कीच ती आपल्या आईवडिलांना जे आहे ते मुलासारखं सांभाळू शकते. आणि कसं असतं ना, मी म्हणजे एकतर मुलगा नसेल ना तर त्या आईवडिलांना काहीही वाटत नाही, पण मुलगा असून नसेल ना तर मात्र ते दुःख पचवणं खूपच अवघड असतं. आणि आता मी ते खूप तो म्हणजे काहीच करू शकत नाही, हे माझी एक म्हणजे काय कमजोरी म्हटलं तरी चालेल. पण नक्कीच मी जे आहे ते प्रयत्न करते, नक्कीच त्यांना जे आहे या दुःखातून वरती आणेल आणि एक मुलाचं कर्तव्य पार पाडेल. तर बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवणं कधी योग्य असतं. तर बघा, कधी कधी ना दुविधा मनस्थिती होऊन जाते, इकडं बघू की तिकडं बघू, आणि अशा परिस्थितीत कोणीतरी दुखावलं जातं. सासर माहेर समतोल ठेवता येत नाही, कितीही प्रयत्न केला तर कोणी ना कोणी नाराजच होतं. त्याच्यामुळे ना एक तरी भाऊ असावा किंवा एक तरी बहीण असावी. सकाळ सकाळी आपण आहे ना मळ्यात आलेलो आहोत कांद्याची जी भाजी आहे ती घेण्यासाठी. अशी इथं कांदे झालेले आहे आणि याच कांद्याची आपल्याला भाजी जी आहे ती घ्यायची आहे. तर चला आता आहे ना इथं भाजी घेते मी. हे बघा कांदे किती छान झालेले आहे. आणि इकडं पूर्ण जंगल आहे शेजारी ना, इकडे बघा तुम्हाला फारेस्टाचं ते दिसत असेल ना, इकडं पूर्ण जंगल आहे शेजारी आणि हा पूर्ण डोंगर आहे इकडं.
तर सासरी राहण्यासाठी दोन, माहेरी राहण्यासाठी 2च दिवस जाते, पण आईला असं वाटतं की हिला काय देऊ आणि काय खायला घालू. तर इथं मस्त अशी मी म्हटलं मला कांद्याची भाजी खायची आहे, तर ताजी ताजी जी भाजी आहे ती मला म्हणजे घेऊन आली आणि माझ्यासाठी स्पेशली करणार होती. तर खरंच माहेरी म्हणतात ना, माहेरी गेल्यानंतर आईच्या बांगड्यांचा आवाज आणि दारात वडिलांची चप्पल असेल तर कशाचीच कमी जी आहे भासत नाही.
अरे दाखव भाजी.
तर इथं बघा भाजी घेतलेली आहे आणि आरूला तर असं आजी मागं फिरायला लय मजा वाटते. तर खूप एका मुलीला आहे ना म्हणजे जे आहे ते लग्न झाल्यानंतरच जे माहेर आहे ते कळतं, हे तेवढंच खरं आहे. जोपर्यंत ती असते ना तोपर्यंत तिला माहेरची किंमत कधीच नसते. पण जेव्हा ती दुसऱ्या घरी येते ना मग तेव्हा कळतं की आई वडील आणि माहेर म्हणजे काय चीज असते ते. तर इथं आता मस्त अशी भाजी घेतली होती आणि निघालो होतो घराकडं. तर पूर्ण जे कांदे आहे ते मस्त होते अजून, म्हणजे पावसाचं ये जा चालूच होतं, तर खूप पाऊस पण झाला होता. आणि तिकडे गेल्यानंतर आहे ना म्हणजे एक आनंद पण असतो आणि थोडंसं दुःख पण असतं की काय होतं आणि काय झालं ते. कारण कसं असतं ना, बालपण माणूस कधीच विसरू शकत नाही. त्या ज्या बालपणामध्ये आपण जिथं राहिलो, आनंद जो आहे तो व्यक्त केला, खेळलो आणि तिथंच जे आहे ते आपल्याला ज्यांच्यामध्ये आपण राहिलो, बागडलो आणि तेच तिथं नाही आहे. आजी होते, बाबा होते, म्हणजे भरपूर जणं होते आणि तेव्हाचे ते दिवसच वेगळे होते खरंच. पण आता माणसं बदलले की वेळ बदलली तेच सांगता येत नाही. तर आता आहे ना भरपूर काही मनात असतं, पण ते बोलून दाखवण्यात जे आहे ते योग्य वाटत नाही. ज्यावेळेस काय जे काहीतरी होईल ना, म्हणजे पूर्ण होईल मी जे मनात ठेवलेलं आहे ते, तेव्हा तुमच्याशी नक्कीच मी शेअर करेल. तर आता इथं बघा मस्त असं तुम्हाला आहे ना आपल्या आरुणी जेवढं शूट घेतलेलं आहे मी तेवढं ते जे आहे ते कंटिन्यू केलेलं आहे. तर आता आपण घरी निघालेलो आहोत. तर मस्त असं सकाळच्या वातावरणात आहे ना असं गारव्याचं बाहेर तिथं खूप हिरवळ असतं चौकडं, तर भारी वाटतं. आणि खरंच 2 दिवस का होईना पण माहेरी गेल्यानंतर सर्व जे आहे ते टेन्शनमुक्त होतो. आणि मस्त निरभ्र आकाश होतं, पाऊस वगैरे काही नव्हता. तर संध्याकाळी आला होता पाऊस. अजून त्यांच्याकडे आहे ना मक्का वगैरे तशाच आहे, कारण त्या मक्का ज्या आहे ते पूर्ण पाण्यात आहे. तर तिथं कधी कधी कसं होतं ना, म्हणजे ना जे पावसामुळे आहे ना जास्त पाऊस आला तरी ते रान जे आहे ते पडीतच राहतं आणि कमी पाऊस आला तरी पण आहे ना तिथं दुबार जे पीक आहे ते निघतच नाही. खूप म्हणजे परिस्थिती अवघड असते. तर इथं आल्यानंतर ना मस्त अशी कांद्याची भाजी जी आहे ती चिरून घेतली होती. मस्त कांद्याची भाजी पहिल्यांदा खात होते मी आणि मस्त कांद्याची भाजी मी ना चिरून दिली फक्त, बाकी काहीही केलं नाही. मी गेल्यानंतर ना कपडे धुतले ना भांडे घासले ना म्हणजे कोणतंच काम केलेलं नाही. फक्त एक दिवस फक्त जे फराळाचं आहे दिवाळीचं थोडंफार तेवढं बनवू लागले आणि मग आराम एक आराम केला. तर मी तेच म्हणते की कर्तव्य पार पाडायला गेलं ना तर कधी कधी आपण नेमकं माहेर कर्तव्य पार पडता पडता जे माहेरपण आहे ते कुठेतरी आपल्याला चुकतं.
तर आम्ही मोती आणलेला आहे. आणि मी तुम्हाला मोर पिसारा दाखवते.
त्यामुळे ना मी दोन्हीही जे आहे ते मिळवण्याचा तिथे गेल्यावर प्रयत्न करत असते.
चला,
कर्तव्य पण पार पार पाडायचं असतं आणि एक माहेरपण पण जे आहे त्याचा आनंद पण घ्यायचा असतो. तर अरुणा इथं ना मळ्यातून ज्या मोरपीस आहे ते आणले होते आणि ते तुम्हाला दाखवत होती.
हे बघा, आता मी दाखवते हो.
तर तिच्या हातात मी तर म्हणते ही ब्लॉगर बनते की काय कोणास ठाऊक, कारण इतकी म्हणजे ब्लॉगिंग करायला शिकले ना ती, आता मला जमणार नाही अशी करते ती.
हे एक दोन मोर पिसारे आणि खूप सारे भेटलेले आहे. हे बघा, खूप सारे खूप सारे मोर पिसारा आहे. हे एक आहे, त्याच्या बाजूचं नाही आलेलं, इथं पण नाही. हे बघा, मी तुम्हाला सगळं आहे ना एक एक करून दाखवते.
तर ना तिथं शेजारी जंगल असल्यामुळे ना तिथं खूप जे आहे ते मोरपिसारे असतात. तर अरुणी ना ते जे आहे बाबाला सांगून ते मोरपिसारे आणले होते. तर इथे मिरची शेंगदाणे घेतलं होतं आणि ते मम्मीनी भाजीत टाकल्यानंतर इथे ना मस्त असं आहे ना शंकरपाळे जे आहे ते पीठ जे आहे ते भिजवण्यासाठी घेतलं होतं. तर शंकरपाळे जर तुम्ही म्हणशाल तर एकच नंबर झाले होते. तर पीठ भिजवून घेतलं, इथं मस्त असं कांद्याची भाजी भाकरी खाल्ली. तर आरूला इथं रांगोळी काढायची होती, तर मस्त असं तिचं तिचं चाललं होतं. कारण तिथं आहे ना चुलत भावाच्या ज्या मुली होत्या त्या मामाच्या इथं गेल्या होत्या, तर तिला काय थोडंसं करमत नव्हतं. तर मस्त अशी तिला रांगोळी दिली आणि तिचं चाललं होतं.
आहे ना, आता आम्ही शंकरपाळी करतोय.
तर इथे ना मस्त असे शंकरपाळे करायला घेतले होते.
पीठ म्हणजे पीठ काय करते का लाटतीये आणि शंकरपाळे झालेले मी तुम्हाला दाखव. हे बघा, मम्मी पीठ लाटतीये आणि एवढे शंकरपाळे झालेले आहे. मम्मीला मी कापताना घेते.
वेळ लागेल त्यांना लाटायला, कापताना घ्यायला.
जाऊ दे, मोठं आले पाहिजे.
तर आता गेले त्या दिवशी थोडासा आराम केला. आराम म्हणजे दुपारच झाली होती आणि दुसऱ्या दिवशी ना मग शंकरपाळे आणि चिवडा जे आहे ते करायला घेतला होता. कारण ज्या झाल्या होत्या तर तिचं कसं एकटीचं मन लागत नाही, तर इकडं पण म्हणजे खूप थकले होते. पण मग आता कसं आईला मदत बाकीची आता तर नाही करू शकत, पण हे फराळाचं जे आहे त्याला जे आहे ते दोघं मिळूनच करायचं असतं. तर बघा इथे ना आरू बघा अशी मधी मधी करतच असते. तिचं बघा ते बोटं करायचे चालले होते शंकरपाळ्यामध्ये. तर इथं मस्त शंकरपाळे करून झाल्यानंतर मस्त शेव काढली आणि शेव काढून घेतल्यानंतर आहे ना मस्त असा चिवडा केला. तर बघा इथे मी आहे ना जे आहे ते शंकरपाळे लाटून आणि कापून देत होते. तर मम्मी इथं मस्त अशी तळत होती आणि एकच नंबर शंकरपाळे एकदम भारी झाले होते. थोडेसे जे आहे ते गावठी तुपात केले होते. घरचे जे शंकरपाळे आहे त्याच्यापेक्षाही हे शंकरपाळे भारी झाले होते.
आणि आता इथे आहे ना मस्त असं आता मम्मीची शेव काढायचं काम चालू होतं. आता शेव झाल्यानंतर फक्त राहिला होता चिवडा, तर चिवडाही करायला घेतला होता. इथं पोहे वगैरे स्वच्छ करून घेतले होते आणि पोहे स्वच्छ करून घेतल्यानंतर मम्मीने जे आहे ते खोबरं वगैरे सर्व जे आहे ते तळून घेतलं, शेंगदाणे भाजून घेतले आणि एकच नंबर जे आहे ते आपला चिवडा झाला होता. तर एक एक दोन प्रकारचे तिनं जे आहे ते पोहे आणले होते. एक ते काटे म्हणजे असे दगडी पोहे म्हणतात ते आणि एक साधे आपले भत्त्याचे. तर बघा एवढी अशी शेव काढून झाली होती आणि इथं जे आहे ते मसाले तळायचं काम चालू होतं. मी फक्त बसलेली होती आणि मस्त कसं आहे त्यांना आहे ना जास्त गोड काही आवडत नाही आणि जो भेळ आहे तो त्यांनी येता जाता कसं आवडतो वडिलांना तर आवडतं. तर मग तिचं बोललं की तू पण येशील आणि आम्हाला पण होईल, तर म्हटलं चला. तर दरवेळेस ती काय एवढं करत नाही, पण ह्या वेळेस आहे ना मी होते त्याच्यामुळं मग तिला वाटलं की मी आहे 2-3 दिवस तर खाईल, पण कसलं खाणं होतं.